शेतकरी नेते माजी मंत्री बच्चू कडू यांनी संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर चक्काजाम आंदोलन पुकारले होते. त्या अनुषंगानं महामार्ग सहा शेवाळी फाट्यावर बैलगाडी व शेतकऱ्यांना घेऊन प्रहार संघटनेच्या सैनिकांनी शेतकऱ्यांसोबत घोषणाबाजी करत आंदोलन केले. त्यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी याची मागणी देखील यावेळी केली. सन दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. मात्र दोन अधिवेशन उलटूनही कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी कुठल्याही प्रकारचा शब्द अधिवेशनात मांडला नाही. शेतकरी नेते बच्चू कडू यांनी सातत्यानं सात दिवस उपोषण केले, पदयात्रा काढली, आमदारांच्या निवासस्थानी टेंबे इथं आंदोलन केलं, तरी देखील सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करायला तयार नाही. त्या अनुषंगानं शेवाळी फाटा महामार्ग इथं चक्काजाम आंदोलन केले. जोपर्यंत सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी व अन्य मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत प्रहार संघटनेकडून शेतकऱ्यांच्या हितासाठी लढा सुरू राहील. यावेळी तहसीलदार साहेबराव सोनवणे, पोलीस निरीक्षक दीपक वळवी आंदोलनाची दखल घेतल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी प्रहार संघटनेचे सर्व पदाधिकारी, शेतकरी, दिव्यांग बांधव व कार्यकर्ते जयेश बावा, संजय पाटील, योगेश जाधव, दीपक जाधव, शशिकांत अहिरराव, नाना शेलार, कैलास भदाणे, सोमनाथ सूर्यवंशी, राहुल नांद्रे, राहुल गवळे, युवराज मराठे, प्रदीप सोनवणे, राजू भदाणे, हेमंत सोनवणे, शरद सोनवणे, मंदार ठाकरे, प्रकाश शेवाळे, देविदास भांबरे, मधुकर शेवाळे, अविनाश ठाकरे, धुळू लकडे, जाकीर पिंजारी, दघा वाघ व सुलतान फकीर उपस्थित होते.
आले हे शेतकऱ्यांची व दिव्यांगांसाठी बच्चूभाऊंचा हा विजयच आहे. म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारपैकी फक्त एकच असा आमदार आहे बच्चूभाऊ, यांनी आज जे आठ ते दहा चक्काजाम आंदोलन स्वीकार ठेवलेलं होतं त्या निमित्ताने.
फडणवीस साहेबांनी जाहीर केलं होतं, ते अद्याप जवळजवळ आता नऊ ते दहा महिने होत आले सरकारला, पण अद्यापही सरकारला जाग आलेली नाही. या त्यांना जाग आणण्यासाठी माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जो पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन पुकारलेलं होतं, त्या निमित्ताने आम्ही सर्व एकत्र आलोय. शेतकरी बांधवांच्या शेतीमालाला हमीभाव हा मिळालाच.